नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या कलिंगड बियाणे लागवडीचा जो प्लॉट आहे त्यातील 24 ते 40 दिवसासंदर्भात माहिती घेणार आहोत. या कालावधीमध्ये आपण कुठले कामं केली, पिकाची वाढ कशा रीतीने झाली, कुठले औषधं म्हणजे जी परिस्थिती बघून आपण कुठले औषधं वापरले आणि खत व्यवस्थापनामध्ये आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली, या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये राहणार आहे. मित्रांनो, कलिंगड व्यवस्थापनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो मधमाशीचा, कारण मधमाशीचा व्यवस्थितरित्या न आल्यास आपलं सेटिंग होण्यामध्ये खूप आपल्याला अडथळा होत असतो. आणि मधमाशी येण्यासाठी बरेच जण कुठले निरनिराळे प्रकारचे औषधं मारतात. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ते औषध फवारणी केल्यावर मधमाशी येत असते. तर मधमाशी येण्याचं जे मुख्य कारण आहे मित्रांनो, त्या संदर्भात मधमाशी कशी येते आणि मधमाशीला नर आणि मादी फूल यामध्ये कुठल्या फुलामध्ये जास्त इंटरेस्ट असतो आणि ते कार्य कशा पद्धतीने करत असतं, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, स्क्रीनवर जो तुम्ही व्हिडिओ माझ्या बाजूला पाहताय तो आपण 31व्या दिवशी व्हिडिओ घेतलेला होता. तुम्ही बघू शकता पिकाची वाढ आपल्या कशी दिसत होती. काही काही प्रमाणात त्याला नर आणि मादी फुलाचं गुणोत्तर पण सेम निघायला चालू झालं होतं. मित्रांनो, नर फुल म्हणजे निश्चित जी काडी असते, तुम्ही स्क्रीनवर पाहताय ते नर फुल असतं आणि जे फळाच्या वरती फुल येतं, सुरुवातीला हिरवटच असतं ते पण, त्याला आपण मादी फुल म्हणत असतो. या दोन्हीचं मिलन होण्यासाठी मधमाशीची आवश्यकता असते. आता कुठल्याही विलीवर तुम्ही पहा, मादी फुलापेक्षा नर फुलाची संख्या जास्त दिसते. तुम्ही ऑब्झर्वेशन व्यवस्थितरित्या करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि नर फुलाचं जे आयुष्य आहे ते मादी फुलापेक्षा कमी असतं. दिवसातनं म्हणजे आपण प्रत्येक दिवशी असं धरूया की 10 नर फुलं जर निघत असतील तर त्या पाठीमागं फक्त एखादी मादी निघत असते. ज्यावेळेस नर फुल व्यवस्थितरित्या उमलतं मग त्यावेळेस मधमाशी प्लॉटमध्ये यायला चालू करते. मधमाशी प्लॉटमध्ये आली मग नर फुलामध्ये जो काय परागकणाचा स्मेल आहे ना तो मधमाशीला यायला चालू झाला. मधमाशी नर फुलामध्ये जाते, नर फुलामधून चुकून मादी फुलामध्ये जात असते. नर फुलामध्येच मधमाशीला जास्त इंटरेस्ट आहे मित्रांनो, त्यामुळेच नर फुलाची संख्या आपल्या प्लॉटमध्ये जास्त असायला लागते. मादी फुलामध्ये कसं आहे, नजर चुकीनं म्हणजे ज्यावेळेस समजा एक आपण धरू की 60 सेकंद मधमाशी आपल्या एखाद्या वेलीवर थांबलेली आहे, अशा वेळेस काय होतं, 55 सेकंद जवळपास ती मधमाशी नरफुलात खेळत असते आणि फक्त 5 सेकंदच ती मधमाशी मादी फुलावर जाते. तुम्ही मधमाशीच्या पाठीमागं फिरून पहा, म्हणजे एखाद्या वेळानं जवळ तुम्ही जर काळजीपूर्वकरित्या पाहिलं तुमच्या लक्षात येऊन जाईल की मधमाशी जास्त वेळ नरफुलामध्येच तिचा स्पेंड करते आणि जे मादी फुल आहे त्या फुलामध्ये कमी वेळ ते देत असते आणि ह्या टायमिंगमध्ये आपलं परागीभवन होऊन जात असतं. परागीभवन होण्यासाठी तुम्ही निरनिराळे औषधं मार्केटमध्ये येत आहेत मधमाशी आकर्षित करण्यासाठी, वापरा, मी वापरू नका असं म्हणत नाही आहे, पण मी मुख्य मेन कारण लक्षात घ्या मित्रांनो, नर फूल जर व्यवस्थितरित्या उमललं आणि त्यातलं परागकणाचा स्मेल मधमाशीला व्यवस्थितरित्या आला, त्यातला जो मकरंद आहे तो खाण्यासाठी मधमाशी प्लॉटमध्ये येत असते. नर फूल जर व्यवस्थितरित्या न उमलल्यास मधमाशी प्लॉटमध्ये येऊन असाही काही उपयोग नाही, कारण मादी फुलामध्ये तिला जे परागकण आहेत किंवा जो काही मकरंद आहे, परागकण आपल्याला सेटिंगसाठी आवश्यक असतो आणि मकरंद जो आहे तो घेण्यासाठीच मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येत असते. मकरंद कमी प्रमाणात असेल तर मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. त्याच्यामुळं काळजीपूर्वकरित्या पहा, औषधं भरपूर आहे, तुम्ही वापरा, मी असं म्हणत नाही की तुम्ही औषधं वापरू नका. मधमाशी आकर्षित करण्यासाठी तुम्ही औषधं वापरा. बरेच जण मधमाशीच्या पेट्या आणतात किंवा ऊसाचं चोथा आणून टाकतात, वल्ला बारदाना करून ठेवतात, बरेचसे काही प्रकार करतात, इलायची पावडर मारतात.
तुम्ही तेही करा, काही प्रॉब्लेम नाही, पण नर मादीचं गुणोत्तर सेम राहण्यासाठी नराची कळी संख्या जास्त असणं आवश्यक आहे आणि तो फूल पण व्यवस्थितरित्या उमललं पाहिजे, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यासाठी आपण कॅल्शियम बोरॉनचा वापर करू शकतो. आणि ड्रिपचं जे पाणी आहे आपल्याला साधारण 30-31 दिवस झाले की ड्रिपचं पाणी कमी करायचं आहे. हे कुठल्यासाठी सांगतोय मी, बियाणे लागवडीसाठी. आणि हे जर तुमची रोप लागवड असेल तर साधारण रोप लागवडीनंतर 22 दिवसाच्या आत म्हणजे 16 ते 22 दिवसादरम्यान तुम्हाला आपल्या प्लॉटचं पाणी कमी करायचं आहे, जेणेकरून अतिरिक्त पाणी होऊन जी काही वेलीची अतिरिक्त वाढ होत असते या गोष्टीचा आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण उर्वरित जी माहिती आहे ते प्लॉट दाखवत दाखवत देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा आपला 40 दिवसाचा प्लॉट आहे. 40 दिवसाच्या मानानं आपली वाढ व्यवस्थित आहे आणि आपल्याला वाढ जास्त करायची पण नाही मित्रांनो. बरेच जण काय म्हणत असतात की आपला प्लॉट कमी वाढलेला आहे, प्लॉटची वाढ व्हायला पाहिजे, जेणेकरून त्याने टॉनिक मारतात किंवा अतिरिक्त खतं देतात, जास्तीचे ओव्हरडोस देतात, मग त्याचे दुष्परिणाम होतातच मित्रांनो. जास्त खतं देणं चुकीचंच आहे. कलिंगड किंवा इतर कोणतेही वेलवर्गीय पीक असू द्या, त्या पिकामध्ये कसं असतं, अतिरिक्त वाढ जर झाली तर जी जी सेटिंग आहे ती सेटिंग पुढं पडत असते. कारण ह्या पिकामध्ये असं नसतं की एकदम 10 फूट वेल वाढून पाठीमागं फळ काढल, तर ह्याच्यामध्ये शेंड्यासोबतच फळ चालत असतं. तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय, आपण ज्यावेळेस 31व्या दिवसाचा आपला प्लॉट होता त्या दिवशी आपण व्हिडिओ घेतलेला होता, त्या तुम्ही शेंड्याला बघू शकताय बारीक स्वरूपात आपल्याला फळ दिसते. आता त्याच फळाची संख्या पुढे मोठी होत जाते. आता ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे मादी फुल आहे मित्रांनो, खाली फळ असतं आणि त्याच्यावरती फुल असतं. आता हे फुल व्यवस्थितरित्या उमलायला पाहिजे, यासाठी काय आवश्यक आहे, कॅल्शियम बोरॉन. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची कसं असतं, पाण्याची पातळी जमिनीमध्ये ओल कमी व्हायला पाहिजे. आता ह्या ठिकाणी बघू शकता जरा थोडीशी आपली ओल जास्त आहे, कारण मध्यंतरी काय झालं होतं, सोलरवर आपण पुढे दाखवणार तुम्हाला, त्या गाडीच्या जो पाठीमागं तुम्ही बघू शकता आपलं सोलरवर पाण्याचं कनेक्शन आहे. 2 प्लेट आहेत आपल्या पलीकडं अलीकडं, वेगवेगळे कनेक्शन आहेत. मग पाणी जरा थोडंसं जास्त झाल्यामुळं सोलर आपण बंद करायचं विसरलो, पाणी मागच्या 2 दिवसामध्ये आपल्याकडनं चुकून जास्त प्रमाणात झालं, त्याच्यामुळे अतिरिक्त ओल वाढली आणि जी नरकळी आहे मित्रांनो, नरकळी व्यवस्थित त्या उमलली नाही. आता सेटिंग होण्यामध्ये बऱ्याच जणांना जी समस्या येते, बरेच जण म्हणतात की आमची सेटिंग होत नाही, सेटिंग ड्रॉप होते पिवळी होऊन. आता आपल्या बी काही ठिकाणी सेटिंग ड्रॉप झालेली आहे, जी काही रिअलिटी आहे तेच आपण सांगत आहोत. मग ह्याच्यात काय झालं, नरकळी जी आहे मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता, हे नरफुल आहे, ह्याच्या पाठीमागं हे नरफुल आहे. आता हेच वेल जर आपण पाठीमागं गेलो तर ह्या ठिकाणी बघू शकता नरफुल आहे, पण हे व्यवस्थितरित्या उमललेलं नाही. का उमललेलं नाही, तर पाण्याची पातळी जमिनीमध्ये जास्त आहे मित्रांनो. हे ज्यावेळेस नरफूल उमलतं त्यावेळेस मधमाशी ह्या फुलामध्ये आतमध्ये जात असते आणि त्यातनं नजर चुकीनं ते मादी कळीवर येते. आता हे मादी कळी पण आपली व्यवस्थितरित्या उमललेली नाही, त्याच्या मागचं कारणच ते आहे मित्रांनो की पाण्याची पातळी जमिनीमध्ये जास्त झालेली आहे. तर आपण त्यामुळे पाणी व्यवस्थापनावर व्यवस्थितरित्या लक्ष देणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, कॅल्शियम बोरॉनची फवारणी, त्याला एक आपल्याला चुकायचं नाही. व्यवस्थितरित्या काळजी जर घेतली तर सेटिंगमध्ये आपल्याला कुठले दुष्परिणाम होत नाहीत आणि सेटिंग आपली वेळेत होते. आता बियाणं लागवड करून आपण हे 40 दिवसाचा आपला प्लॉट आहे, तर सरासरी आपण नर्सरीमधनं रोप आणतो. किती वयाचे रोप असतात आपले, तर 25. 25 वजा 40 जर केलं तर किती दिवस होत आहेत, 15 दिवस. तर आपण असं गृहीत धरू शकतो की रोप लागवडीनंतर 15 दिवसाचा हा प्लॉट आहे.
त्या हिशोबानं प्लॉटची आपली वाढ मित्रांनो उत्तम आहे. फक्त नजर चुकीनं थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळं नॉर्मल सेटिंग स्टेज जे आहे ते पुढे गेली. आता मधमाशी प्लॉटमध्ये आपल्याला काही प्रमाणात दिसते. त्याच्या मागचं कारण नर फुलांची संख्या, उमलणाऱ्या नर फुलांची संख्या कमी असल्यामुळं मधमाशीला जे आहे ते आपल्या प्लॉटमध्ये तेवढं आकर्षण न राहिल्यामुळं मधमाशी जरा थोडीशी आपल्या प्लॉटपासून दूर गेली. पण आता हेच मधमाशी आपण आपल्या प्लॉटमध्ये खिचून दाखवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे महत्त्वाचं, कॅल्शियम बोरॉनची फवारणी घ्यायची आहे आणि पाण्याची जे प्रमाण आहे ते पाण्याचं प्रमाण पण आपल्याला कमी करायचं आहे. तर याच दरम्यान जे आपल्याला कीड रोग व्यवस्थापन जे करायचं असतं ना, या टायमिंगमध्ये कसं होतं, थोडंसं मवा कीड आणि थ्रिप्स आणि बारीक सारीक काळी त्रास करत असते. तर यासाठी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला औषधं सुचवले, त्याची फवारणी घ्यायची. फवारणी घेताना एक तर सकाळी घ्यायची किंवा सायंकाळी घ्यायची. दुपारच्या वेळेस आपल्याला फवारणी घ्यायची नाही, कारण त्या टायमिंगमध्ये मधमाशा जास्त ॲक्टिव्ह असतात आणि आपल्याला त्या गोष्टीची काळजी घेऊन मधमाशीला त्रास होणार नाही अशाच औषधाचा आपण शिफारस करत असून ती औषधं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी सुचवलेली आहेत. तर याच्यामध्ये आपण काय करतो, 25व्या दिवशी 6-45-6 जे की डाळिंबाचे ग्रेड आहे मित्रांनो, डाळिंबासाठी वापरतात ते ग्रेड आपण 4 किलो प्रति एकर आणि त्याच्यामध्ये बोरॉन 1 किलो याप्रमाणे आपण मिक्स करून घेतलेलं होतं. हे घेण्याचं कारण मित्रांनो, ते मादीकळी आणि नरकळी ते जे गुणोत्तर आहे ते सेम राखण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत करत असतं. आपली नरकळी मादीकळी व्यवस्थितरित्या मित्रांनो निघालेली आहे, पण जी की ती नरकळी उमलण्याचं प्रमाण आहे ते कशामुळे आपलं हे झालं तर पाण्याची लेवल जरा थोडीशी जास्त झाल्यामुळं आपली नरकळी व्यवस्थितरित्या न उमलल्यानं मधमाशी जरा थोडीशी कमी आहे. मेन हा इश्यू झालेला आहे. तर 25व्या दिवशी आपल्याला ट्रेसर 0.5 मिली प्रति लिटर याप्रमाणे घ्यायचं आहे. या पांढरी माशी थ्रिप्स रसशोषक किडीसाठी ते चांगलं काम करतं. त्यामध्ये आपल्याला बूम फ्लावर, जुनं जे आपण बूम फ्लावर नायट्रोबेन्झिन वापरत होतो ना ते, आणि त्याच्यामध्ये बाहेर कंपनीचं ॲम्बिशन घ्यायचं आहे, ॲमिनो ॲसिड सीविड फुलविक त्यामध्ये मिक्स असतं, तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता. यामुळं कसं रसशोषक कीड आणि कळी काढण्यासाठी आपल्याला हे उत्तमरित्या मदत करतं. चांगल्या गुणवत्तेचं PGR आहे मित्रांनो. नायट्रोबेन्झिन जे जे जुन्या काळामध्ये आपले वडील वापरत होते तेच नायट्रोबेन्झिन आपण वापरत आहोत. रिझल्ट ते सर्वोत्तम आहेत. ते 29व्या दिवशी डबल आपल्याला 6-45-6 घ्यायचं आहे, कारण इतरत्र एक्स्ट्राच्या दुसऱ्या ग्रेड वापरायला गेलो आपण तर त्यात कसं होलं, नायट्रोजन लेवल जास्त असल्यामुळं विलींची वाढ अतिरिक्त होत असते. आपल्या प्लॉटची वाढ तेवढी आपण अतिरिक्त होऊ दिलेली नाही आणि वाढ प्लॉट वाढायला पण नको मित्रांनो. एकदा सेटिंग झाली की परत ॲटोमॅटिक शेंडा पुढं सरत असतो. कॅनॉपी विलीची वाढली की माल बनण्यामध्ये पण त्याचा उत्तम रीतीने आपल्याला फायदा होत असतो. 31व्या दिवशी आपण कॅल्शियम ऑक्साईड आणि बोरॉन हे फवारणीच्या माध्यमातून घेतलं होतं. ते घेण्यामागचं कारण काय आपलं, तर मधमाशी येण्यासाठी नर आणि मादी फुलाचं जे गुणोत्तर आहे ते सेम असायला पाहिजे आणि फुलं व्यवस्थित टायमिंगला एकसारखी उमलायला पाहिजेत, जेणेकरून सेटिंग व्यवस्थित होत असते. पण जरा थोडंसं पाण्याचं व्यवस्थापन आहे ते आपल्याकडनं विस्कळीत झाल्यामुळे जरा थोडीशी सेटिंग आपली पुढे गेली. जे रिलेटिव्ह आहे तेच आपण मित्रांनो सांगत आहोत. ह्या चोरीचे आपण काही ठेवत नाहीत. जे आपण वैयक्तिक आपल्या प्लॉटमध्ये गोष्टी केलेल्या आहेत त्याच सांगत आहोत आणि ह्या चुका तुमच्या पण होत असतात, ह्या चुका तुम्ही होऊन द्यायच्या नाहीत म्हणूनच ह्या गोष्टी आपण तुम्हाला सांगत आहोत.
यामध्ये 34व्या दिवशी आपल्याला 0-60-20, जे की आपण 0-52-34च्या पॅरलल ग्रेड वापरत असतो, ते घ्यायचे. प्रति एकरी फक्त 3 किलो याप्रमाणे आपल्याला डोस घ्यायचा आहे. यामध्ये कसं फॉस्फरस लेवल जास्त असते मित्रांनो, सेटिंगसाठी हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत करते. ह्या ग्रेडचा आपल्याला वापर करायचा आहे. याच्यासोबत आपण मिक्समध्ये मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकरी 4 किलो याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. हे दोन्ही कंबाईनमध्ये तुम्ही घेऊ शकता, रिझल्ट त्याचे आपल्याला सर्वोत्तम मिळतात. नंतर 38व्या दिवशी आपल्याला काय करायचं मित्रांनो, DF solution, जे की आपण मिलान्स वगैरे जे काय वापरतो, सूक्ष्म अन्नद्रव्य ड्रिपच्या माध्यमातून देत असतो. हे कंबाईनमध्ये आपण न्यूट्रिशन तयार केलेलं आहे मित्रांनो. हे तयार कसं करायचं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. त्या पद्धतीने तुम्ही ते तयार करून ड्रिपच्या माध्यमातून वापरू शकता. स्वस्तामध्ये ते तयार होतं. याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात. जे की तयार होणारे सेटिंग आहे तिला चांगली साईज देणं, त्याला चांगली कॅप्सूल बनवणं आणि चंबू न होणं या गोष्टीमध्ये त्याचा खूप चांगल्या रीतीने वापर होतो. त्याची जी काही तयार करण्याची पद्धत आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. तर या पद्धतीनं व्यवस्थापन करून आपल्याला नियोजन करायचं आहे. आपल्याला मेन याच्यामध्ये पाण्याच्याच पातळीचं जरा थोडंसं लक्ष करायचं आहे मित्रांनो. मधमाशी येण्यासाठी भरपूर औषधं बऱ्याच कंपन्या सांगतायत, पण मी तर आजपर्यंत वैयक्तिक त्या संदर्भात आपल्याला विश्वास नाही आहेच मित्रांनो. कारण नर आणि मादी हे जर फुलं दोन्ही व्यवस्थित उमललेले असतील तर मधमाशी ॲटोमॅटिक येते, हा आपला अनुभव आहे. विनाकारण औषधं मारून मधमाशी येतेच असं काही नसतं. जास्तीचा खर्च करू नका, ह्यात फसवणूक जास्त होण्याचे जास्त प्रमाणात चान्स असतात. अधिक माहितीसाठी संपूर्ण शेड्यूल आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही वापरू शकता. गरजेनुसार त्यामध्ये बदल करू शकता आणि तुम्ही तुमच्या प्लॉटचं व्यवस्थितरित्या नियोजन करू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.